चला तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा लाडक्या चॅनल learn with Bhagwat. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण इयत्ता सहावीचे सराव संच बघतोय आणि जेवढे पण मागचे सराव संच असतील त्याची बघा मी तुम्हाला इथं आय बटनमध्ये त्याची लिंक मी तुम्हाला देईल, पूर्ण प्लेलिस्ट देईल मी इथं. तुम्ही प्लेलिस्टवर क्लिक करून पूर्ण सराव संच बघू शकता इयत्ता 6वी गणितचे. तर आज आपल्याला बघायचं आहे सराव संच 25 आपल्याला बघायचा आहे आणि त्याच्यामध्ये पहिला प्रश्न बघा लसावी काढण्याचा आहे, तर तो आपण बघूया, ठीक आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट बघा, जो कोणी आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असेल तर त्याने प्लीज आपला जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला याच्यासारखे आणखी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, ठीक आहे. आणि अतिशय सरळ साध्या आणि सोप्या भाषेमध्ये मित्रांनो आपण शिकवतोय. चला बघूया. तर यामध्ये पहिला प्रश्न आहे, खालील संख्यांचा लसावी काढा. 9 आणि 15 दिलेला आहे आणि यांचा तुम्हाला लसावी काढायला सांगितलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो पुस्तकामध्ये तुम्हाला अशी मेथड दिलेली आहे की अगोदर 9चा पाढा आपण मोठ्यात मोठा बघा काढायचा, त्यानंतर 15चा पाढा आपण लिहायचा आणि त्याच्यामध्ये जो मोठ्यात मोठा सामायिक विभाजक आपल्याला दिसतो तो त्याचा काय असतो, तर तो त्याचा लसावी असतो, ठीक आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला अवयव पद्धतीने आपण त्याचा लसावी काढूया, जेणेकरून आपल्याला लसावी काढण्यासाठी सोपं होईल, ओके. आणि पद्धत कुठलीही असो, आपल्याला आपलं मेन उद्देश काय, आपला मेन उद्देश आपला हा आहे की आपल्याला ते काढता यायला पाहिजे, आपण ते शिकलो पाहिजे की लसावी कसा काढतात ते, ठीक आहे. म्हणून मी ही पद्धत वापरलेली आहे. चला तर बघूया. तर यामध्ये बघा अगोदर किती आहे, 9 आणि 15 आहे आणि हे दोघं जण पण 3च्या पाड्यामध्ये असतात, म्हणून 3 त्रिक 9 आणि 3 5 15, ओके. आता 3 आणि 5 हे दोन्ही कुणाच्याच पाड्यामध्ये नाही आहे, त्याच्यामुळे आपण करूया आता तिघांचा गुणाकार. बघा 3 गुणिला 3 गुणिला 5, 3 त्रिक 9 आणि 9 5 45, म्हणजेच 45 हा काय झाला याचा लसावी झालेला आहे, ठीक आहे. 2 3 आणि 5 या संख्या आहेत, याचा आपण काढूया. बघा लक्ष द्या, तर यामध्ये 2 3 आणि 5, 2 3 आणि 5. विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कधी याच्याकडे बघितलं तर ह्या पूर्ण संख्या वेगवेगळ्या आहेत, म्हणजे इथं जर आपल्याला भाग द्यायचा तर झाला तर बघा 2 बे 1 बे, 3 जसे तसे राहणार, 5 जसे तसे राहणार, त्यानंतर 3 3 1 3 आणि 5 जसे तसे राहणार आणि इथं 5 1 1 आणि शेवटी 5 1 5, म्हणजेच बेत्रिक 6 आणि 6 पंचे 30, म्हणजेच लसावी बरोबर 2 गुणिला 3 गुणिला 5 बरोबर किती असणार, 30, बेत्रिक 6 आणि 6 पंचे 30, म्हणजे 30 काय झाला तुमचा लसावी. त्यानंतर इथे बघा 3 नंबरचं उदाहरण आहे आपलं 12 आणि 18. इथं लसावी कसा काढायचा तर हा बघा 12 आणि हा 28, दोन्ही पण 2च्या पाड्यामध्ये असतात. प्रत्येक संख्या ही 2च्या पाड्यामध्ये, ज्या समसंख्या असतात त्या 2च्या पाड्यामध्ये असतात, त्याच्यामुळे तुम्ही सरळ 2ने भाग द्यायचा, बे सखी 12, बे एक बे आणि बे चौक 8. त्यानंतर पुन्हा 2ने बे त्रिक 6 आणि बे साती 14. त्यानंतर 3 आणि 7 आलेला आहे, वेगवेगळ्या पाड्यामध्ये आहेत, एका पाड्यामध्ये नाही आहेत, म्हणजे आपलं काम संपलं, इथं आपलं काम संपलं. त्यानंतर सर्वांचा मल्टिप्लाय करायचा आहे लसावी काढण्यासाठी. कसा बघा, 2 गुणिला 2 गुणिला 3 आणि गुणिला किती 7, म्हणजेच बे दुने 4, 4 त्रिक 12 आणि बारी साती 84, म्हणजेच हा झाला तुमचा लसावी 84. ओके. त्यानंतर इथं बघा 15 आणि 20, 15 आणि 20 विद्यार्थी मित्रांनो 5च्या पाड्यामध्ये असतात, म्हणून 5 ना आपण भाग देऊ शकतो. 5 त्रिक 15 आणि 5 चौक 20. आता 3 आणि 4 वेगवेगळ्या पाड्यामध्ये, म्हणजे आपलं काम झालेलं आहे. लसावी बरोबर 5 गुणिला 3 गुणिला 4, हे बघा हे 5, हे 3 आणि हे 4, म्हणजेच लसावी बरोबर 5 त्रिक 15 आणि 15 चौक 60, हा झालेला याचा लसावी. आणि त्यानंतर 8 आणि 11, 8 आणि 11 हा जर आपल्याला बघायचा आहे त्याच्यामध्ये इथं बघा 8 आणि 11 बघा हे दोन्ही वेगवेगळ्या पाड्यामध्ये आहेत. 2च्या पाड्यामध्ये 8 आहेत आणि 11 हा 11च्या स्वतःच्या पाड्यामध्ये आहेत. त्याच्यामुळे आपण अगोदर 8ने 8 1 8, 11 जास्त राहणार, भाग जात नाही म्हणून. त्यानंतर 11, तर 11 इथं 1 जास्त हा आणि 11 1 11, म्हणजे 8 गुणिला 11 लसावी बरोबर काय येणार 8 गुणिला काय येणार 11, 11 8 88. विद्यार्थी मित्रांनो याचा जर लसावी तुम्हाला काढायचा 8 आणि 11चा बघायचं संख्या, ह्या ज्या संख्या आहेत त्या कुठल्या तरी एका पाड्यामध्ये त्या संख्या नाही आहेत, त्याच्यामुळे डायरेक्टली तुम्ही जर याचा मल्टिप्लाय केला तर तुम्हाला काय मिळणार, त्याचा लसावी मिळणार. ठीक आहे, अशा प्रकारे हा जो पहिला प्रश्न आहे आपला तो इथं संपलेला आहे. ओके, पुढचा प्रश्न बघूया आपण. आता यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न मी लिहित नाहीये कारण प्रश्न खूप मोठे मोठे असतात लिहिण्यासाठी, तर मी तर तुम्हाला इथं स्क्रीनवरती मी तुम्हाला प्रश्न देईल बघा, आणि मी इथं डिरेक्टली उत्तर सोडवतोय आणि मी प्रश्न बुकमध्ये बघतोय जेणेकरून मला वाचता येईल प्रश्न काय ते. तर प्रश्न पहिला बघा, दुसऱ्यामधला पहिला प्रश्न जो तो असा आहे, कवायतीसाठी पटांगणावरील मुलांच्या प्रत्येक रांगेत 20 मुले किंवा प्रत्येक रांगेमध्ये 25 मुले राहतील अशा रांगा केल्यास रांगा पूर्ण होतात व एकही मुलगा शिल्लक राहत नाही, तर त्या शाळेत कमीत कमी किती मुले आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो याचा तुम्हाला इथं लसावीच काढायचा आहे. कशा कसा लसावी काढायचा आहे, 20 मुले आणि 25 मुले यांचा काढायचा आहे लसावी. तर आपण आपल्या पहिल्याच पद्धतीने जी अवयव पद्धत आपली असते तिनेच काढूया. तर बघा अगोदर 20 मुले आणि 25, बघा दोन्ही संख्या 5च्या पाड्यामध्ये असतात, तर 5 चौक 20 आणि 5 5 25, 4 आणि 5 वेगवेगळ्या संख्या आलेल्या आहे, म्हणजे लसावी आपला निघाला. लसावी बरोबर काय येणार? 5 गुणिला 4 आणि गुणिला 5. तर 5 चौक 20 आणि 20 पंचे किती होतात? 100. म्हणजे त्यांनी जो विचारलेला प्रश्न आहे की शाळेमध्ये कमीत कमी किती मुले असतील, तर मग शाळेमध्ये कमीत कमी किती मुले असतील, तर त्या शाळेमध्ये कमीत कमी 100 मुले असतील. विद्यार्थी मित्रांनो, जो दुसरा प्रश्न आहे ना तो मी तुम्हाला बघा इथं स्क्रीनवरती मी तुम्हाला तो प्रश्न देतो दुसरा, ठीक आहे, आणि इथं मी सॉल्व्ह करतो कारण प्रश्न लिहिण्यासाठी खूप मोठा आहे. ओके, आणि मी याच्या बुकमध्ये प्रश्न वाचतोय. तर दुसरा प्रश्न असा आहे की विनाजवळ काही मणी आहेत, तिला समान मणी असलेल्या माळा तयार करायच्या आहेत आणि तिने 16, 24 किंवा 40 मण्यांच्या माळा केल्या तर एकही मणी शिल्लक राहत नाही, तर तिच्याजवळ कमीत कमी किती मणी आहेत? सिंपल, साधा, सरळ, सोपा लसावी काढण्याचा प्रश्न आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, अगोदर तुम्ही नंबर्स बघायचे, 16, 24 आणि 40. 16, 24 आणि 40 यांचा काढूया लसावी. 16, 24 आणि 40 बघा मित्रांनो 8च्या पाड्यामध्ये असतात, 8 दुनी 16, 8 त्रिक 24 आणि 8 पंचे 40. बघा 8 दुनी 16, 8 त्रिक 24 आणि 8 पंचे 40. त्यानंतर 2, 3, 5 एकदम वेगवेगळ्या संख्या आलेल्या आहेत, याचा अर्थ आपलं काम संपलेलं आहे. आपल्याला लसावी बघायचा, 8 गुणिला 2 गुणिला किती आहे 3 आणि गुणिला किती आहेत 5. तर 8 दुनी 16, 16 त्रिक 48, 48 पाचा किती होतात? 48 पाचा 8 पंचे 40 0 4, 5 चौक 20 आणि 4 24 म्हणजे 240. म्हणजे आपला लसावी किती आलेला आहे? 240. याचा अर्थ असा की ती जी विना होती, विना नावाची मुलगी, तर तिच्याजवळ कमीत कमी किती मणी असतील मग? 240 मणी तिच्याकडे असतील. ठीक आहे, चला समोरचा प्रश्न बघूया. तिसरं उदाहरण असं आहे, 3 वेगवेगळ्या डब्यात समान संख्येचे लाडू ठेवले. पहिल्या डब्यातील लाडू 20 मुलांना, दुसऱ्या डब्यातील लाडू 24 मुलांना व तिसऱ्या डब्यातील लाडू 12 मुलांना समान वाटले आणि एकही लाडू उरला नाही, तर तीनही डब्यात मिळून एकूण कमीत कमी लाडू होते. किती लाडू होते कमीत कमी त्या डब्यामध्ये? लसावीच काढायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. अगोदर बघा 20, 24 आणि 12 अशी मुलं आहेत. 20, 24 आणि 12. चला काढूया लसावी. 20, 24 आणि 12 कोणाच्या पाड्यामध्ये असतील बघा. बघा 12च्या पाड्यामध्ये हे तर असतात पण परंतु हा नाहीये. चला मग दोननेच भाग देऊया आपण. तर बेदहा किती होणार? 20, इथं बे एक बे, बे दोन्ही 4 आणि बे सखी 12. पुन्हा दोनने भाग देऊया, बे पंचे 10, बे सखी 12 आणि बे त्रिक 6. ओके, त्यानंतर 3 आणि 6ला पुन्हा भाग जातो बघा.
3 आणि 6ला भाग जातो. भाग कुठपर्यंत द्यायचा, जोपर्यंत भाग जातोय तोपर्यंत भाग देत जायचा. कमीत कमी 2 संख्येला भाग गेला पाहिजे तोपर्यंत भाग देत जायचं तुम्ही. मग इथं बघा 2 संख्येला भाग जातो 3ने, म्हणून आता 3च्या पाड्यामध्ये 5 नाही तर 5ला तसंच लिहून घ्यायचं आणि 3 दुने 6 आणि 3 1 3. मग आता बघायचं इथं काम संपलेलं आहे, कारण 5 2 1 हे वेगवेगळ्या पाड्यामध्ये आहेत, म्हणून लसावी बरोबर 2 गुणिला 2 गुणिला 3 गुणिला 5 गुणिला 2, 1 करण्याची गरज नाही. बे दुने 4, 4 त्रिक 12, 12 पंचे 60 आणि 60 दुने 120. याचा अर्थ असा की त्या तीनही डब्यात मिळून कमीत कमी किती लाडू होते, मग 120 लाडू त्या डब्यामध्ये होते. ओके, समोरचा बघूया. तर समोरचं उदाहरण असं की एका शहरात एकाच मोठ्या रस्त्यावरील 3 वेगवेगळ्या चौकातील सिग्नल पाहिले. ते दर 60 सेकंद, 120 सेकंद व 24 सेकंदांनी हिरवे होतात. सकाळी 8 वाजता सिग्नल चालू केला तेव्हा तीनही सिग्नल हिरवे होते. त्यानंतर किती वेळाने तीनही सिग्नल एकाच वेळी पुन्हा हिरवे होतील? किती वेळाने पुन्हा ते हिरवे होतील? तर लसावी काढायचा आहे, चला काढूया. 60, 120 आणि 24. बघा 6च्या पाड्यामध्ये आहेत. 14 60, साइन दोने 12, 0 0 आणि साइन चोक 24. त्यानंतर 10, 20 आणि 4 2च्या पाड्यामध्ये असतात. बे पंचे 10, बे 10 20 आणि बे दुने 4. पुन्हा बघा 10 आणि 2ला पुन्हा भाग जातो, तर पुन्हा 2ने भाग देऊया, 5 जसे तसे, बे पंचे 10 आणि बे 1 बे. त्यानंतर पुन्हा 2 5 5 दोन्ही वेळेस आलेले, 5ने भाग जातो, 5 1 5, 5 1 5 आणि 1 1. याचा अर्थ आपला लसावी जो आहे तो आलेला आहे. बघा इथं 6 गुणाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 5 गुणाकारामध्ये इथपर्यंत 6 2 2 आणि 5, 6 2 2 आणि 5 इथपर्यंत आलेलं आहे. ओके, तर यांचा करूया आपण गुणाकार. साइन दोन्ही 12, 12 दोन्ही 24, 24 पाचा किती होतात, 24 पाचा 5 चौक 20 आणि 2 5 दोन्ही 10 2 12 120. तर 120 आलेलं आहे आपलं उत्तर. याचा अर्थ असा की तीनही सिग्नल पुन्हा केव्हा हिरवे होतील, तर 120 सेकंदांनी ते पुन्हा काय होतील, पुन्हा ते हिरवे होतील. तर पाचवं उदाहरण असं आहे, 13/45 व 22/75 या व्यवहारी अपूर्णांकाचे सममूल्य समच्छेद अपूर्णांक शोधा व त्यांची बेरीज करा. अगोदर सममूल्य अपूर्णांक आपल्याला शोधायचे आहेत, समच्छेद असणारे, आणि त्यांची बेरीज करायची आहे. तर अगोदर यांचे सममूल्य अपूर्णांक शोधण्यासाठी अगोदर त्याचा छेद जो आहे तो आपल्याला समान करावा लागेल आणि तेव्हा आपण त्याचे सममूल्य अपूर्णांक शोधूया. मग बघा 13/45 आणि 22/75 आहेत. तर अगोदर आपण काय करूया, छेदांचा अगोदर मसावी काढून घेऊया. 45 आणि 75, 45 आणि 75 याचा अगोदर काढूया मसावी. बघा शेवटी 5 याचा अर्थ 5ने भाग जाणार, म्हणून 5 नाम 45, 5 1 5 आणि 5 5 25. 9 आणि 15 3च्या पाड्यामध्ये असतात, म्हणून 3 त्रिक 9 आणि 3 5 15. लसावी बरोबर 5, 5 गुणिला 3 गुणिला 3 गुणिला 5, तर 5 त्रिक 15, 15 त्रिक 45, 45 5 45, 5 5 5 5 25 5, 2 5 24 आणि 2 22 म्हणजेच 225. लसावी आलेला आहे 225, म्हणजे त्यांचा छेद काय राहणार, तो असणार 225 त्यांचा छेद राहणार. आणि आपल्याला म्हटलं होतं की त्यांचे समच्छेद अपूर्णांक शोधा, तर ते असतील बघा, तो आपल्याला दिलेला आहे 13/45 आहे बरोबर. तर खाली किती आलेला आहे 225. कशामुळे आलेला आहे बघा तुम्ही, 5 त्रिक 15, 15 त्रिक 45, 45 गुणिला 5 जेव्हा आपण करू तेव्हा काय येत असतं, तेव्हा 45 गुणिला जर आपण 5 केले तेव्हा येतो छेद आपला जो लसावी आलेला येतो 225. म्हणजे वरती मग आपल्याला काय करावं लागणार, 5ने मल्टिप्लाय करावं लागेल, 13 5 65. हा झाला पहिला. त्यानंतर दुसरा बघा 22/75, 22/75. तर इथं 75 गुणिला किती केलं की छेदामध्ये आपल्याला 225 मिळेल. तर 5 त्रिक 15 3, 5 त्रिक 15 5 असेच आलेला आहे, 1 आणि 7 त्रिक 21 आणि 1 22, म्हणजेच 3ने मल्टिप्लाय केल्यावर वरती पण काय होईल मग 3ने मल्टिप्लाय 22 त्रिक 66. म्हणजे हे दोन अपूर्णांक आपले समच्छेद करून आलेले आहेत आणि यांची आपल्याला काय करायला सांगितलेली आहे बेरीज, तर त्यांची बेरीज आपण करूया. बघा 65 छेद 225 अधिक 66 छेद 225, तर बरोबर 65 आणि 66, 60 आणि 60 120 आणि 6 5 11 131, छेद 225 हे असणार आपलं उत्तर. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे हा जो सराव संच 25 आहे आपला तो इथे आपला संपलेला आहे. अजून पुढचे आपण सराव संच घेऊन येणार आहोत. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचे व्हिडिओज तुम्हाला लवकर बघायला मिळतील. ओके, चला भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.